बघा, आज 15 ऑगस्ट 2024. आजच्या दिवशी एक महान व्यक्ती जन्माला आली, जिचे नाव डॉक्टर मिकाओ उसुई, ज्यांनी ध्यास घेतला ह्या वैश्विक शक्तीचा आणि तिचा शोध लावला आणि ती जगासमोर त्यांनी ज्ञात करून दिली. अशा महान व्यक्तीला बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकून त्यांना मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. दोन्ही हात तुमचे शरीरातले पहिले चक्र मूलाधार चक्रावर ठेवायचे. कल्पना करायची या ब्रह्मांडामधली सगळ्यात चांगली शक्ती, जिच्यामध्ये खूप ऊर्जा आहे, खूप प्रेम आहे, अशी शक्ती प्रत्येक श्वासासोबत आतमध्ये येते. मूलाधार चक्रावर ही शक्ती वाहत आहे. प्रत्येक क्षणाला डॉक्टर मिकाओ उसुई यांचे खूप आभार. खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. श्वास सोडताना ओमचं उच्चारण करायचंय. बघा, आपण देवाने निर्माण केलेली एक सुंदर अशी कलाकृती आहोत.
त्या परमेश्वराचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. आपण ह्या देहरूपी मंदिरामध्ये एकदम समाधानी आहोत. आपल्या रक्तधातूमधला प्रत्येक घटक छान काम करतोय. पृथ्वी ग्रहाशी आपला असलेला संबंध दिवसेंदिवस दृढ होत आहे. बघा, या सगळ्या भावना ज्यांच्यामुळे जागृत झाल्या असे डॉक्टर मिकाव उसुई यांचे खूप आभार. रेकीचे 5 तत्व नेहमी करता लक्षात ठेवायचे. बघा, माझा कुणावरही राग नाहीये. जेव्हा हे पहिलं तत्व आपण लक्षात घेतो, म्हणजे आपण अपेक्षा शून्य जेव्हा होतो तेव्हा आपल्याला कोणाकडनंही अपेक्षा राहत नाही आणि तेव्हा आपण खूप सुखी होतो. माझा कुणावरही राग नाहीये. बघा, ह्या तत्वाद्वारे आपल्याला कळायला लागतं आपल्या मनुष्य योनीचे महत्त्व. जर भगवंताने आपल्याला इतके छान शरीर दिलेले आहे तर जो काही त्रास होतोय तो त्या शरीराला, आपल्या आत्म्याला त्रास होत नाहीये. ही जेव्हा भावना आपली दृढ होते तेव्हा आपल्याला कुणाचाही राग येत नाही. माझं काम मी लक्ष देऊन करत आहे. जेव्हा आपल्याला सतत काही ना काही ध्येय असते तेव्हा आपल्याला रिकामा वेळ मिळतच नाही आणि प्रत्येक क्षण वाया न घालवता आपण तो सत्कारणी लावतो. असे हे तिसरे तत्व. आणि चौथे तत्व म्हणजे जर भगवंताने आपल्याला इतका छान देह दिलेला आहे तर त्याच्यावर भरभरून प्रेम करायला आपण शिकतो या वैश्विक शक्तीद्वारे. आणि ही शिकवण ज्यांच्यामुळे मिळाली ते डॉक्टर मिकाव उसुई. बघा, जर आपण आपल्या शरीराची व्यवस्थित काळजी घेतली तर आपल्याला कधीही कुठलाही त्रास होत नाही.
जसे आपल्या शरीरावर प्रेम आहे, त्याचप्रमाणे आपल्या जवळच्या लोकांवर पण आपलं प्रेम आहे. प्रेमाची भाषा ज्याद्वारे आपण हे जग जिंकू शकतो. कोणाचाही द्वेष करण्यापेक्षा प्रेमाने आपण त्या व्यक्तीला जिंकू शकतो. ही शिकवण डॉक्टर मिकाओ उसुईंमुळे आपल्याला मिळाली आणि हीच वैश्विक शक्ती म्हणजे जिच्यामध्ये भरपूर प्रेम आहे. आपल्या लोकांवर तर आपण प्रेम करतोच, पण त्याचबरोबर जी लोकं तुम्हाला माहिती नाही आहे, जी दुःखात आहे, त्यांच्याबद्दल पण प्रेम ठेवा, त्यांच्याबद्दल पण आस्था ठेवा. हे शिकवणारे डॉक्टर मिकाओ उसुई यांचे खूप आभार. ओमद्वारे. खूप आभार आपल्या सक्षम मूलाधार चक्राचे. सावकाश दोन्ही हात दोन्ही पायांवर ठेवा. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे लक्ष द्या. ब्रह्ममुहूर्तावर आपण डॉक्टर मिकाओ उसुईंचे आभार मानत आहोत, ज्यांनी शिकवले की या ब्रह्मांडामध्ये अशा काही शक्ती आहेत ज्या शक्तींचे आशीर्वाद फक्त ध्यानामधून तुम्हाला मिळतात. बघा, या ब्रह्ममुहूर्तावर असलेल्या या ब्रह्मांडातल्या सगळ्या शक्तींचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळतात.
ध्यानाद्वारे आपल्या अंतरंगामध्ये बघण्याचा प्रयत्न करा. जेव्हा आपल्या अंतरंगामध्ये चांगले विचार असतात त्याद्वारे आपण एकरूप होतो परमतत्वाशी. बघा, हे शरीर नश्वर आहे, आत्मा अमर आहे. या पवित्र आत्म्याचे खूप आभार मानायचे. या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने दिवसेंदिवस आपण प्रत्येक अवयवाची कार्यक्षमता वाढवत आहोत. प्रत्येक क्षणाला या शक्तीचे खूप आभार. सावकाश दोन्ही गुडघ्यांवर हात ठेवायचे. कल्पनेमधून या गुडघ्यांवर काढा तुम्ही ओम रम. रेकीची चिन्ह, या पारंपरिक रेकी चिन्हांवर आपला पूर्ण विश्वास. खूप आभार मानायचे या रेकी चिन्हांचे ओमद्वारे. या चिन्हांद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. भरभरून ही ऊर्जा आपल्या दोन्ही हातांमधनं वाहतीये.
आपल्या दोन्ही गुडघ्यांचे खूप आभार मानायचे. एक पाय दुमडून घ्यायचा आहे, गुडघ्याखाली दोन्ही हात ठेवा. वैश्विक शक्ती म्हणजे सर्वव्यापी शक्ती, अमर्यादित शक्ती, जी आपल्या आजूबाजूला सजीव निर्जीव प्रत्येक गोष्टीमध्ये आहे. आपल्या आजूबाजूला प्रत्येक जीवामध्ये ही आहे. अशी ही वैश्विक शक्तीचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. खूप आभार सूक्ष्म अवयवांचे. सावकाश घोट्यावर दोन्ही हात ठेवा. बघा, महत्वाचा अवयव आपल्या घोट्यामध्ये, आपल्या टाचेचे हाड, ज्याच्यावर हे पूर्ण शरीर आहे, त्या टाचेच्या हाडाचे खूप आभार मानायचे. सावकाश तळपायावर दोन्ही हात ठेवा. रेकीचे चिन्ह तळपायांवर काढा. ओम काढा, रम काढा, चो कु रे काढा, सेहेकी काढा. खूप आभार आपल्या सक्षम पावलांचे.
सावकाश दुसरा पाय दुमडून घ्या. प्रत्येक अवयव खूप महत्वाचा, प्रत्येक अवयवाचे आभार मानायचे. सावकाश घोट्यावर दोन्ही हात ठेवा. सक्षम घोट्याचे, टाचेच्या हाडाचे खूप आभार मानायचे. आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. सावकाश तळपायावर दोन्ही हात ठेवा. रेकीचे चिन्ह कल्पनेमधून आपल्या तळपायावर काढा. खूप आभार आपल्या भक्कम पायाचे. बघा, जेव्हा आपण आपल्या मनाची ताकद वाढवतो, बाकी कुठलीही शक्तीमुळे आपण पराभव पत्करत नाही. इतकी ही मनाची अशी छान शक्ती, आपला निर्णय सक्षम आहे.
आपण खूप तृप्त आहोत या शरीरामध्ये. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर. इथला प्रत्येक अवयव शरीर शुद्धीकरणाचे काम अगदी व्यवस्थित करत आहे. दोन्ही सक्षम किडन्या, प्रत्येक सूक्ष्म अवयव, प्रत्येकामधून भरभरून रेकी वाहत आहे. जलतत्व, चंद्रतत्व, चंद्रग्रहाचे आभार मानायचे. बघा या ग्रहांचा संबंध आपल्या शरीराशी, 7 चक्रांशी, चंद्रग्रहाद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे. आणि या चंद्रग्रहामुळे ज्याचा संबंध आहे जलतत्वाशी, या पवित्र भूमीवर असलेल्या पवित्र नद्या, त्यांच्यामधले जल आणि त्या जलाचा संबंध आपल्या शरीराशी, ज्याद्वारे आपले शरीर शुद्धीकरण अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे जलतत्वाचे. ओमद्वारे. जलतत्व उत्तमरित्या काम करत आहे. सावकाश मणिपूर चक्रावर हात ठेवायचे. अग्नितत्व, सूर्यतत्व, सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे, ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे. खूप आभार सूर्यदेवतेचे.
सावकाश अनाहत चक्रावर हात ठेवा. दुसऱ्यांबद्दल सतत चांगले विचार, त्याद्वारे या ब्रह्मांडात असलेल्या चांगल्या शक्तीशी आपण एकरूप होत आहोत. इथे स्थित असणाऱ्या वायुतत्वाचे खूप आभार मानायचे. खूप आभार मानायचे डॉक्टर मिकाओ उसुई यांचे. बघा, या जगामध्ये काहीच कामाला येत नाही. कामाला येतात ते फक्त चांगले आशीर्वाद. आपण काही न घेता आलेलो आहोत, काहीही न घेता जाणार आहोत. म्हणून खूप आभार मानायचे या पवित्र शरीराचे. सावकाश विशुद्ध चक्रावर दोन्ही हात ठेवायचे. या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित विशुद्ध चक्र, आकाश तत्वाप्रमाणे आपल्या विचारांची शुद्धता, त्याप्रमाणे बोलणे, त्याप्रमाणे वागणे. पंचतत्वांनी तयार झालेले हे शरीर, पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, या प्रत्येक पाच तत्वाचे खूप आभार मानायचे. प्रत्येक तत्व खूप महत्वाचे, प्रत्येकाचे खूप आभार.
प्रत्येक क्षणाला भगवंताचे खूप आभार मानायचे, ज्यांच्यामुळे आपण व्यवस्थित बोलत आहोत. चांगल्या बोलण्याने आपण दुसऱ्यांची मने जिंकून घेत आहोत. खूप आभार. प्रत्येक क्षणाला विशुद्ध चक्राचे. सावकाश दोन्ही हात दोन्ही मनगटांवर ठेवायचे, कल्पनेतनं काढायचे. तळ हातावर तुम्ही ओम वम रेकीचे चिन्ह. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम दोन्ही हातांचे ओमद्वारे. वैश्विक शक्ती आपल्या दोन्ही हातांमधनं भरभरून वाहत आहे. बघा, दोन्ही हात म्हणजे एक माध्यम आहे, त्याद्वारे ही शक्ती वाहत आहे. आपल्या विचारांमध्ये ही शक्ती वाहत आहे, आपल्या अंतरंगामध्ये ही शक्ती वाहत आहे. खूप आभार मानायचे या वैश्विक शक्तीचे प्रत्येक क्षणाला. सावकाश आज्ञाचक्रावर दोन्ही हात ठेवा. ग्रेट रेकीचे ग्रँड मास्टर डॉक्टर मिकाओ उसुई यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. बघा, सूक्ष्म ज्योती स्वरूपात असणारे डॉक्टर मिकाओ उसुई यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे.
ओम मनी पद्मे हम, ओम मनी पद्मे हम, ओम मनी पद्मे हम. बघा, बुद्धिस्ट चांट जो एक प्रकारचा जप आहे, स्वतः डॉक्टर मिकाओ उसुई हे बुद्धिस्ट होते, त्यांच्याद्वारे ही शिकवणूक आपल्याला मिळालेली आहे. त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. या ब्रह्मांडातल्या परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार प्रत्येक चांगल्या शक्तींचे ओमद्वारे. सतत चांगलेच विचार आपल्या डोक्यामध्ये येत आहे. प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस आपण सत्कारणी लावत आहोत. सतत आपल्याद्वारे दुसऱ्यांचे कल्याण करण्याचा विचार आपण करत आहोत. खूप आभार.